नाव काय बाबा?
काय नाही बा.
शेतकरी या साहेब, या. शेतकरी पण या.
या भावात रे काय शेतकरी एकदम आई परिस्थिती परिस्थिती.
निफाड तालुक्यातील आहे ना देवगाव या गावामध्ये मी उभा आहे. मागं आम्ही नाही हे WETHER STATION विषयी मुद्दा उचलला होता. WETHER STATIONचा मुद्दा उचलला असताना तर मग कशा प्रकारे ना भोंगळ कारभार आहे ना हा कृषी विभागाचा चालतो ना, हा मला दाखवून द्यायचा आहे. आंधळ दळतन कुत्रं पीठ खाता अशी अवस्था सगळी ना ही चाललेली आहे आणि याच्यावरती कोणाचा अंकुश नाही आहे. तर हा मुद्दा उचललेला असताना कृषी विभागाकडून आहे ना अधिकारी, संबंधित अधिकारी पाठवण्यात आलेले आहे. आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहे, त्यांच्याशी संवाद साधणार आहे. कापरे साहेब या ना 2 मिनिटं. मॅडमचं नाव?
मगर मॅडम.
मॅडम आले आहेत आणि कापरे सर पण आले आहेत. आता आपण त्यांना प्रश्न विचारू. इकडे इकडे साहेब, हा सगळा अनागोंदीचा प्रकार आहे, याच्यावरती आपलं लक्ष कसं आहे?
मॅडम
मॅडम नाही होता इकडं इकडं उभे राहा मॅडम. हा सगळा अनागोंदीचा कारभार चाललेला आहे. इथं आपलं काय देखभाल होती का? किती दिवसांनी तुम्ही इथं व्हिजिट करायचे यायचे? कृषी विभागाकडून काय याच्यावरती नियंत्रण आहे?
आता दर महिन्याला इथं आम्ही व्हिजिट देतो तसं आणि वेळोवेळी रिपोर्ट पण करतो.
महिन्याच्या महिन्याला?
हा म्हणजे जसं हे होईल तसं.
हा आहे का एखादा शेतकरी आहे का तुम्ही आले ना
आता मॅडम तसे स्थानिक आहेत, आता मॅडम पण येत असतात, तर जसं हे होईल तसं.
हम्म. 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 नाही नाही, आता याच्यातून आहे ना मी जे प्रश्न विचारतोय ना अंग काढून घ्यायचं नाही. तुमचं वैयक्तिक काम सांगा, तुमची काय जबाबदारी आहे. मी तुमच्याविषयी बोलतोय फक्त. आता मॅडमला प्रश्न विचारेल मी मॅडमच्या दृष्टीने. तुम्ही सांगा, तुम्ही किती वेळेस आले इथं, आले या ठिकाणी येऊन गेले इथं किती वेळेस आले तुम्ही, कधी आले?
मी आताच 2-3 वेळा आलो इथं.
हम्म, हम्म,
मग त्या दिवशी आमचे साहेब पण आले होते, तसं रिपोर्टिंग पण केले साहेबांनी
काय दिसलं?
हम्म.
गेल्या महिन्यामध्ये.
काय म्हणतो?
काय दिसलं इथं आल्यावर?
नाही नाही, हा तुम्ही येऊन गेले, मग तुम्ही हा रिपोर्ट केला का इथं काय चोरीला गेलंय काय ते, त्याचं काय तुमच्याकडं मला दाखवा तुमचे
हो हो हो. नाही, साहेबांनी तसा रिपोर्ट केलेला आहे, पत्र पण दिले यांना.
कोणाला?
रमेश.
हे ना पत्र दिलं, कागद चाळले, त्या गोष्टी वेगळ्या आहे. आम्ही वस्तुस्थिती आम्ही ज्यावेळेस जमिनीवरती येतो ना, ह्या ज्या गोष्टी आम्हाला ज्या डोळ्याला दिसतात याच्याविषयी तुम्ही काय केलं? पंचनामे केले की चोरीला गेलं? पंचनामा दाखवा मला, हे चोरीला गेलं इथं 4 लाख रुपयाचं काय करू राहिलं? नीट पकड ना तू.
फोन आला, फोन आला.
हा 4 लाख रुपयाचं हे डिवाईस चोरीला गेलंय ना, शेतकऱ्यांसाठी किती महत्वाचा विषय हा, पर्जन्यमान मोजण्याचा विषय हा. हेक्टरी शेतकऱ्यांनी भरले, कोणी 18,000 रुपये भरले, कोणी 20,000 रुपये भरले ना, तर हे डिवाईस चोरीला गेला असताना याचा पंचनामा तुम्ही केला का? तो पंचनामा दाखवा मला.
तसं रिपोर्टिंग केलेलं आहे कंपनीला, साहेब पण होते, साहेबांनी पण रिपोर्ट केले, तसं कंपनीला कळवलेलं आहे आम्ही.
कधी कळवलं? चोरी कधी गेलंय ते?
चोरी कधी गेलंय ते? महिन्याच्या महिन्याला व्हिजिट करताय ना तुम्ही, 15 दिवसाला येताय ना, तर मग हे चोरी कधी गेलं त्याचा पंचनामा पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली का याची? हा याच्यावरती ना सगळ्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांचं जे फळपीक असेल ना ते डिपेंड आहे याच्यावर विमा देण्याचं. प्रधानमंत्री पीक विमा योजना आपण म्हणतो, त्याविषयी तुम्ही काय केलं इथं? ते 4 लाखाचं डिव्हाइस जे चोरीला गेलं आहे तर तो त्याचा पंचनामा मला पाहिजे. हा पंचनामा मी तुमच्याकडे मागतोय.
ते पंचनामा आता ते त्या दिवशी आले होते ऑफिसला, तर त्यांना साहेबांनी कागदपत्र पण दिलेले तसे, रिपोर्टिंग केल्याचे पण रिपोर्टिंग पण दिले.
किती दिवस झाले चोरीला गेलं? किती दिवस झाले? किती दिवस झाले ते चोरीला गेले?
नाही साहेब, पत्र दिलं होतं ना साहेबांनी तुम्हाला, त्याचा रिपोर्ट केलेलं.
किती दिवस झाले ते चोरीला गेले?
चोरी कधी झाली त्याची ती विचारतोय, कधी चोरीला गेलं?
चोरीला आता ते साहेबांनी तसा रिपोर्ट केलेला आहे आणि कंपनीला पण कळवलेलं आहे.
इकडे बरं त्यांनी नाही नाही साहेबांनी रिपोर्ट केला. तुम्ही येता ना, तुम्ही तू सरक रे मागं, ये इकडे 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 ना साहेब, इकडे इकडे हे दाखवा ना, हे मला दाखवायचंय. हा थांबा, इथं उभे राहा.
बरं.
हे चोरीला जाऊन किती दिवस झाले हा माझा प्रश्न आहे, साधा प्रश्न. किती दिवस झाले चोरीला गेले?
मॅडम किती दिवस झाले?
सर, जे पाहणी जे कंपनीचे प्रतिनिधी आहेत त्यांच्यासोबत म्हणजे एक व्हिजिट होते. दर म्हणजे पावसाळ्याच्या अगोदर ही सगळं साफसफाई करून कंपाऊंड वगैरे म्हणजे सुस्थितीत आता ही कंपनीचं पण काम आहे, तर त्यांच्यासोबत आम्ही पण असतो. तर ते इतकं खराब नव्हतं. तर पण मग आता सद्यस्थितीची परिस्थिती ही भयंकर आहे आणि ज्यावेळेस ते म्हणजे PO साहेबांच्या सोबत आम्ही आलो तर त्यावेळेस आम्ही वरती रिपोर्टिंग वगैरे करून पत्रव्यवहार केलेला आहे.
किती दिवस झाले चोरीला गेले?
डिसेंबरमध्ये आम्ही पाहणी
आता आम्ही 1 ते डिसेंबरला आलो होतो, एक 30 तारखेला, 30 डिसेंबरला साहेब पण होते.
हां.
ते त्यावेळी व्यवस्थित होतं. नंतर मग त्यावेळी रिपोर्ट केला की इथं
हो, 30 तारखेला रेन गेज होतं का?
नाही नाही, त्यावेळी नव्हतं ना,
नव्हतं.
मग त्यावेळेस.
त्यावेळी नव्हतं. मग त्यावेळी साहेबांनी रिपोर्ट केला, ते कंपनी प्रतिनिधी पण इथं आले होते किंवा तुमची अशी अशी परिस्थिती आहे.
ते 5 ते 7 महिन्यापूर्वी चोरीला गेलं ते.
घे इकडं. स्कायमेट कंपनीकडे हे काम आहे बरं का. आणि स्कायमेट ही ना US ची कंपनी म्हणता अमेरिकेची. आता हे अमेरिकेचं काम हे असं गाढव काम नसल असं मला वाटलं होतं. यांनी सांगितलं मला स्कायमेटचं काम आहे, तू इथं ये आणि आपल्याला इथं बोलायचं आहे. तर मग एक अमेरिकेच्या कंपनीला पण भारतात येऊन हे अशी गाढव कामं करण्याची सवय लागली का, हा पण माझ्या पुढे प्रश्न आहे. आता यांचं पाणी लागलं काय तुम्हाला? हे असे चुकीचे कामं करून राहिले. किती 4-4.5 लाखाचं डिव्हाइस हे, याचं पण कॉस्ट काढली याची, हे बांधून ठेवलं हे, याची पण 3-3.5 लाखाचे, लाखाच्या घरातच सगळ्या गोष्टी. हा आमचा शेतकऱ्यांचा पैसा आहे ना, घाम गाळतो शेतकरी, कष्ट करतो, तोच पैसा हा सगळा. शासनाने सांगायचं नाही ते स्कायमेटचं काम आहे, स्कायमेट कंपनी तुमच्याच आता हे काय फुकट केलं काय स्कायमेटनी, ते पण बिलं काढणार ना कंपनीकडून. आणि हे चोरी जाण्याचं प्रमाण आहे, हे दुसऱ्यांदा चोरी गेलंय. आणि शेतकऱ्याला काही नाही करायचं बरं की, चोरून शेतकऱ्यांना काही भेटणार नाही. हा याच्यामध्ये तुमचाच हात आहे, हे स्कायमेटवाले आणि हे कृषी खातं हे मिळून हा काहीतरी गाफला करताय चोऱ्या मारायचा, असा आमचा स्पष्ट आरोप आहे. आम्हाला काही नाही करायचं ते घरी नेऊन ते. तर याच्यावरती कोणाचाच अंकुश राहिलेला नाही आहे, शेतकऱ्याला वाचा नाही आहे, तो बिचारा बोलत नाही, त्याचं काबड कष्ट करण्यातच त्याचा दिवस जातो. या सगळ्या
याच्यामुळे शेतकऱ्यांना मागच्या वर्षी लाखो रुपयाचा विमा शेतकऱ्यांना मिळाला नाही आणि याही वर्षी शासनाने जी आणेवारी धर्तीवरती जो पीक विमा यावेळी शेतकऱ्यांना मिळणार आहे त्याच्यात पण अजून कोणती हालचाल नाही. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी पैसे भरून विमा काढला त्याला सुद्धा शेतकरी विमा मिळाला नाही. मागच्या वर्षी आमच्या असे 1.5-2 शेतकरी आमच्या गावातलेच का त्यांना विमाच मिळालेला नाही. जर पाऊस पडला शेजारी शेतकऱ्याला विमा मिळतो आणि याला मिळत नाही तर काय म्हणे कंप्लेंट करत नाही. कंप्लेंटला त्यांचं 3-3 दिवस 4-4 दिवस फोनच लागत नाही आणि फोन न लागल्यामुळं ते म्हणतात तुम्ही तक्रार आमच्याकडे दाखल झाली नाही. अरे तुमचे जर फोन कधी चावले तर तुमचे एंगेजच राहत्या. तर अशा वेळच्या शेतकऱ्यांना नाही मिळालं. आम्ही कृषी अधिकाऱ्यांकडे बांधलो, मेल केला, कंपनीला मेल केला, नाशिकच्या अधिकाऱ्यांपर्यंत गेलो, पुण्याच्या अधिकाऱ्यांना मेल केला, परंतु ग्रामपंचायत मेलवरून पण मेल केला, परंतु कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स हा कृषी विभाग आणि ही विमा कंपनी देत नाही. कारण यांचे सगळ्यांचे लागेबाधे असल्यामुळे हा प्रकार घडून राहिला. आता ह्याच्या बाबतीत सुद्धा तीच परिस्थिती आहे का हे जर खराब असलं तर वर त्यांना आकडेवारी जाणार नाही, आकडेवारी नाही गेली मग शेतकऱ्याला पैसे द्यायचे नाही. हा सोपा आणि साधा कंपनीचा मार्ग आहे कंपनीचा का शेतकऱ्यांना लुटण्यासाठी फक्त हा प्रकार बंद करून टाकणे किंवा चोरी काहीतरी कार्यक्रम करणे आणि शेतकऱ्याला कसं याच्यापासून वंचित ठेवायचं आणि कसे याच्यावरती शेतकऱ्यांनी भरले 18,000 भर, 10,000 भर, 15,000 भर, सोयाबीन मकाचे जर विमा पैसे शेतकऱ्यांनी भरले त्यांना पैसे कसे मिळणार नाही ही जबाबदारी आता कृषी विभागाची पाहतोय. त्याचबरोबर कृषी विभाग अशी परिस्थिती आज तुम्ही कोणत्याही दुकानात रासायनिक खतं घ्यायला कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना फोन करा, कोणालाही फोन करा, कोणीही त्याच्यावर दाद देत नाही. आणि आज सरलाट या मार्केटमध्ये शेतकरी लुटण्यासाठी इतक्या भयानक परिस्थिती का कोणत्या दुकानात जा तुम्ही आज कोणी शेतकरी घेऊन जा आणि त्या रेट विचारा, 200-400 रुपये गुन्हे मागे सरलाट शेतकऱ्याला दिलं घेतलं जाते. कृषी अधिकाऱ्यांना फोन करा, काही करा, तेही काही करायला तयार नाही याच्यावरती. ही परिस्थिती याच्या कोण पाहिले म्हणजे आता याच्यावर कोणाचा अंकुश राहिला नाही. तेव्हा यांच्याकडून ही अपेक्षा करणं हे एकदम चुकीचं आहे माझ्या बाबतीत, माझ्या बाजूने याच्यामध्ये काहीच अर्थ नाही. याच्यामध्ये हे असेच करणार आणि शेतकऱ्याला लुबाडीत राहणार, दुसरा काही त्यांचा धंदा नाही.
सरपंच, भारत हा आपण कृषी प्रधान देश म्हणतो, शेतकऱ्याच्या जीवावर हा देश चालतो, पण त्याच्या किती मोठी फसवणूक त्याची ना छळवणूक केली जाते ना, मी आता तुम्हाला दाखवून देणार आहे. तो रेंज गेज चोरीला गेलाय ना, त्याच्या रिडिंग आणल्या या सगळं 0 0 0 0. काय दगड देणार आहे शेतकऱ्यांना? जर पाऊस जर पडला, अतिवृष्टी झाली अवकाळी, तर हे काय करणार आहे?
आणि याच्यामध्ये एक मिनिट, याचबरोबर इंग्रजकालीन एक युनिट आहे आमच्याकडं, इरिगेशन कॉलनी, इरिगेशन खात्याचं.
हे बघा.
तर इंग्रज काळापासून तिचे दररोज पावसाचं मोजमाप हे त्यांच्या वरच्या ऑफिसात कळवत राहतात, परंतु ह्या रेनगेज पुढे ते रेनगेज मान्य करत नाही ते, तर त्यांची दररोज आकडेवारी जाते आणि ह्या आकडेवारी त्या आकडेवारी ते दिली त्यांचं मॅन्युअल पहिल्यापासून काम चालू आहे आजपर्यंत.
तर त्यांची आकडेवारी हे मान्य करत नाही, कारण यांचा हा सगळा सावळा गोंधळ राहतो ना, त्याच्यामध्ये त्याच्यात त्यांची सगळी ॲडजस्टमेंट करत राहते. त्यामुळे हे रेनगेजचं माप ते मान्य करत नाही. हे कृषी विभाग असेल, हे असेल, ते आम्हाला ते मान्य नाही. परंतु त्यांचं आज पूर्वीपासूनचं, इंग्रज काळापासूनचं तंतोतंत मोजमाप घेऊन वर त्यांच्या डिपार्टमेंटला दररोज सकाळी मॅसेज 6 वाजता 7 वाजता मॅसेज जातो वरती, आजचा पाऊस किती पडला, आजचं काय परिस्थिती, डेली आकडेवारी देऊन जाते दररोजची. आणि ती आजपासून नाही, इंग्रज काळापासून जाते. परंतु हे जे आहे ना, हे यांनी फक्त यांचं चोऱ्या चोऱ्या करण्यासाठी हे बसवलेलं युनिट आहे. याच्यापासून काहीच कोणाला काही सापडत नाही, तथ्य नाही याच्यामध्ये काही.
कापरे साहेब, हे खोला हो. हे खोला.
ते तर चावी आहे ना?
चावीने खोला ना मग.
चावी नाही ना, ते कंपनी प्रतिनिधीकडे चावी आहे.
कंपनी प्रतिनिधीकडे चावी आहे का?
हम्म.
हा, खोललं गेलं. हे बघा, हे ना तापमान मोजण्याचं हे मीटर आहे इथं. याच्या रिडिंग आहे ना, मी तुम्हाला दाखवून देतो. सगळ्या कॉन्स्टंट रिडिंग दाखवून दिल्या आहे बरं का. हे बघा, 1641.25, 1641.25, 1641.25, 1641.25, 1641.25, 1641.25. हे सगळं काम कोणाचं माहिती का? स्कायमेट, सगळ्यात मोठी कंपनी असेल ती. काय काय घेते काय मला माहीत नाही. पूर्ण भारताचं त्यांनी टेंडर तिनेच गेलं असेल याचं, चोऱ्या माऱ्या करायचे टेंडर. तर या सगळ्या आहे ना, सगळं अनागोंदीचा कारभार मी तुम्हाला इथं दाखवून दिला. आणि एवढी भीषण परिस्थिती ना, सरकारी अधिकारी कर्मचारी यांना आहे ना मोठ्या प्रमाणावरती ना वेतन दिलं जातं, तरी देखील ना मग शेतकऱ्यांचे काम आहे ना सरळ हाताने का होती नाही? आता या देवगावमध्ये आलो असताना मला अक्षरशः तुम्हाला जे अवजारं बिवजारं मिळतात त्याच्यात सुद्धा तुम्हाला चिरीमिरी द्यावी लागते. म्हणजे साहेब किती गंभीर गोष्ट आहे साहेब ही. हे अवजारं वगैरे शेतकऱ्यांना द्यावी लागतात, त्याच्यामध्ये का कृषी अधिकारी असेल किंवा खालचा पूर्ण कृषी सहाय्यक असेल यांनी का चिरीमिरी मागावी, हा माझा प्रश्न आहे. आणि शेतकऱ्यांना मी सांगतो, तुम्ही ना गप्प राहू नका, या गोष्टींना वेळच्या वेळी सांगत चला. आलो आज देवगावमध्ये म्हणून कानावरती पडलं, आलो देवगावमध्ये कानावरती पडलं. सरकारी नोकरी, आता ही सरकारी नोकरी शेवटची नोकरी बरं का. आता इथून पुढं सगळं खाजगीकरण होणार आहे, कारण भ्रष्टाचारच एवढ्या मोठ्या प्रमाणावर वाढला आहे, पगार द्यायला सुद्धा परवडत नाही आहे. अशा परिस्थितीत सरकारी नोकरी ही जॉब सिक्युरिटी असते, तुम्हाला पेन्शन असतं, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे. असं असताना सुद्धा आहे ना, जर आपण ज्या शासकीय योजना शेतकऱ्यांसाठी येतात, काही गोष्टी येतात, तर याच्यातमध्ये चिरीमिरी का घ्यावी, लाच का घ्यावी? आणि इथून पुढं जर या गोष्टी घडत असतील तर ACBचं पथक आहे आणि ट्रॅप लावण्याची आपल्याकडे पद्धत आहे. सगळ्या शेतकऱ्यांना सांगून ठेवतो, 1 रुपया जर ती वरती मागितला, 1 रुपया तात्काळ फोन करा तात्काळ, आणि पकडून देण्याचं काम मी करल, मी पुढाकार घेईल. 2 ट्रॅप मी लावलेत असे पण नाशिकमध्ये, एक न्यायालयात लावला आहे आणि एक महसूल सिन्नरला लावला आहे. त्यामुळं ट्रॅपमध्ये सक्सेसफुली सक्सेस होतोच ट्रॅप, पण तुम्ही जागरूक व्हा आणि ना 1 रुपया पण लाच देऊ नका, कामं करून घ्या.
पंचनामा, पंचनामा, पंचनामा.
हां हां साहेब, हे पंचनाम्याचं काय करणार आहे सांगा, पंचनामा कधी करणार आहे?
हात बोलताय ही सगळी, बोलत नाहीये, काही म्हणत नाहीये. काय करायचं, पळणार आहे का नाही?
आजच्या डेटचा पंचनामा पाहिजे आपल्याला.
हा ना, पंचनामा करण्याचं काम यांच्याकडे आहे का?
नाही ना, आमच्याकडे कुठे आहे पंचनामा?
मग पोलीस बोलवा, पंचनामा करा, ते चोरीला गेलंय, काय करायचं त्याचं? शेतकऱ्यांना विमा द्यायचा आहे पुढं, मग कसं करणार तुम्ही त्याचं?
आम्हाला गावचे प्रतिनिधी म्हणून त्यांनी बोलवलं का का बाबा ना पंचनामा करायचा, चला तिथं आम्ही हजर झालो इथं. काय पंचनामा पोलीस, आम्ही आहे पंच म्हणून आमच्या गावचे जर चोरी झालं तर आम्ही पंचनामा पंच आहे, कारण तयार काय अडचण त्याच्यामध्ये.
ही हात बोलता का?
आणि वारंवार विषय असा होता त्याच्यामध्ये का कृषी विभागाला वारंवार आम्ही महिना महिना फोन करून लोक म्हणतात फोनच उचलत नाही, आणि फोन न केल्यामुळे कृषी अधिकाऱ्यांनी जर आपण मेसेज टाकला तुमचे कर्मचारी फोन उचलत नाही, तर याचा राग यायचं काय काम नाही कोणत्या कृषीच्या कर्मचाऱ्यांना. आणि वरत या गावात जायचं दुसऱ्या गावात जायचं, यांनी माझी तक्रार केली, अरे बाबा तुम्ही फोन उचलत नाही लोकांनी इकडं, तर त्यांच्या जर मुदतीमध्ये जर काही कामं संपतो, त्यांच्या मुदतीत जर तुमची ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण पार पडल्या नाही तर त्यांना ते शासन अनुदान मिळणार नाही ना. म्हणून तर आम्ही कृषी अधिकाऱ्यांना वारंवार कल्पना देतोय ना. अक्षरशः कृषी अधिकाऱ्यांनी मेसेज टाकले का आम्ही तुमच्या कर्मचाऱ्यांना फोन करताय, शेतकरी फोन करता येत नाही, परंतु जर आम्ही जर कृषी अधिकाऱ्यांना सांगत असेल की ज्या अडीअडचणी शेतकऱ्यांना त्या लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सांगायचं काम आहे, आणि त्यात जर असं होत असेल का ते आमची जर बदनामी बाहेर जाऊन करत असेल का ही आमची तक्रार करता, अरे आम्ही तक्रार म्हणून तुमचं काहीच करत नाही, आम्ही कधीच आम्ही तक्रार नाही, आमचं फक्त प्रशासनाच्या बरोबर जाऊन आमचं जनतेचं काम करून घेणं आमचं कर्तव्य आहे. म्हणून आम्ही तुम्हाला वारंवार बाबा या तुम्ही हे पहा, ते पाहून घ्या, अवजाराचे फोटो मारा, कसे फोटो मारा, पण त्याचा असा तुम्ही गैरअर्थ करायचा नाही, लोकांना आमची बदनामी करायचं काही काम नाही कोणी कृषी कर्मचाऱ्यांनी.
हे नाराज बिराज होणं, हे घरी दाखवायचं, घरी ठेवायचं, जनतेची सेवाच करायची, शेतकऱ्यांची सेवाच करायची आणि फोन उचलायचे.
हां, ते काय विषय होता त्याच्यामध्ये? आणि आम्ही हेच तर नाही, आम्ही तक्रार हे जर कोणी जर ऐकत नसेल ना तर आम्ही शेतकऱ्याच्या बाजूने आम्ही शेतकऱ्यासाठी ना काही करत नाही आम्ही याच्यामध्ये.
सरपंच
एखादा कर्मचारी आमची 100 रुपये तक्रार करा नाही तर काही आमच्या काही घेणं नाही त्याच्यामध्ये, आम्हाला काही त्यांच्याकडे काही सोयरी करायची नाही त्यांच्याशी, आम्हाला शेतकरी महत्वाचा आहे, महत्वाचं याच्यामध्ये.
पंचनामा. पंचनामा.
आणि शेतकऱ्यासाठी जिथं अडचणी त्या ठिकाणी आम्ही भांडणार.
हे बघा,
आता त्यांच्या समोर सांगतो आम्ही का तुम्ही शेतकऱ्याला वेठी धरू नका, शेतकऱ्याला वेठीस धरल्यावरती आम्ही शेवटपर्यंत जिथं नाही तिथं आम्ही तक्रार केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही आता मेसेज टाकले मागच्या याच्यामध्ये, आम्ही आयुक्तापर्यंत मेसेज टाकले. तुम्ही जर असं करणार असेल, कामं जर करणार असेल तर आम्हाला पर्याय नाही ना.
काय विषय होता तुम्ही मेसेज टाकले?
हे सगळे याच प्रकार नाही, याच तक्रारी काय आमच्या का रासायनिक खतं मिळते नाही, पाणी करायला तुमचे कर्मचारी वेळेवर येत नाही, आधी कोणी फोन उचलती नाही.
अवजार. हां. हम्म. हम्म.
एक तर यांचं एक जबाबदारी आहे का त्यांनी मुख्यालय थांबायला पाहिजे, मुख्यालय थांबतच नाही. ही जर परिस्थिती तर काय त्याच्यामध्ये असं असेल तर आमच्या 10 गावात लोड, 15 गावात लोड, अहो तुमच्या 20 गावात लोड असेल, शासन एखादी मोठी लॉटरी निघेल असेल, अरे पण एक गावात एक दिवस ठरवा ना तुम्ही त्यासाठी. आम्ही काय तुम्हाला दररोज बांधून ठेवत नाही, एक दिवस द्या या गावासाठी, एक दिवस दिला बा आम्ही या गावात या दिवशी येणार आहे, तुमचे काय असेल काम सांगा आम्हाला. आम्ही काय बा तुमच्याकडे लोड जास्त आम्ही मान्य करतो ना, आम्ही तुम्ही माणसं आहे, आम्ही माणसाचे ना.
तालुका कृषी अधिकाऱ्यांना फोन करा, आम्हाला आजचा डेटचा पंचनामा पाहिजे.
हे बघा, सरकारी अधिकारी आणि सरकारी अधिकारी आणि
काय होतं मागचा विषय करतोय मी म्हणतो.
ऐक ना, ऐक, पंचनामा.
कर्मचारी, सरकारी अधिकारी आणि कर्मचारी हे आमचे सेवक आहे, त्यांनी आमची सेवाच करायची. राग बीग हा प्रकार नाहीये. ही जनता मालक आहे, ही शेतकरी राखून दे सगळे. तुझ्या कॅमेरा पूर्ण फिरू.
हे जे शेतकरी ना, हे या देशाचे मालक आहे. आणि शेतकरी राजाच म्हटला गेलाय आणि याचं कामच करायचंय. आजपर्यंत पिळत आली, आजपर्यंत नाडत आली, आजपर्यंत चिरमिरी घेत आली, पण इथून पुढे नाही हे चालणार नाही सरपंच. वेळच्या वेळी ज्या गोष्टी चुकीच्या होत असतील त्या
आम्ही आमच्या पद्धतीने आवाज उठवतो, आम्ही मेसेज टाकतो वरच्या अधिकाऱ्यांना, शेवट आमचा विषय आम्ही सोडत नाही.
मेसेज टाकून
मेसेज टाकून आमच्यावर जर काही प्रॉब्लेम सॉल्व्ह होता काय याच्यामध्ये तेवढा विषय होतो. पण आज तुम्ही फिरा ना मार्केटमध्ये, तुम्हाला दिसतं ना सगळ्या परिस्थिती काय चाललंय.
काय झालं बरं का, प्रत्येक वेळेस आहे ना यांचे पंचनाम्याचे निकष बदलतात आणि शेतकरी नेमकं कोणत्या बाजूने चालायचं हाच आता मोठा प्रश्न आहे. काही वेळेस इतका टक्के पाऊस झाला पाहिजे त्याच्यासाठी अशी परिस्थिती आता यांनी सगळी लाईव्ह दाखवली. दुसरा प्रश्न आहे आता कापणी अहवालाचा विषय त्यांनी काढलेला आहे. अजूनही पण कापणी अहवालाला त्यांचे माणसं येत आहे, अजूनही तो कापणी अहवाल झाला नाही.
या वर्षीचं हजारो एकर क्षेत्र आमचं यावर्षी बाधित होऊन आम्हाला कोणत्याही प्रकारचं शेतीचं उत्पन्न निघालेलं नाही.
2 मिनिटं 2 मिनिटं सरपंच,
अशा परिस्थितीमध्ये यांचे कापणी अहवाल विषय होता. आता कापणी अहवाल होऊन किती दिवस झाले, आणेवारी अजून झाली की नाही झाली साहेब? आणेवारी झाली तयार? काही आणेवारी काढली का वर्षीची?
2 मिनिट 2 मिनिटं
आणेवारी काय द्यावं बंडाची काय हं
आणि महसूल विभाग
2 मिनिटं 2 मिनिटं. हां हां, आता कापणी अहवाल झाला का यांचा?
कापणी अहवाल आपण करतो ना. महसूल विभागाने सांगितलं का, एक मिनिट, महसूल विभागाचा विषय असा आहे का कापणी अहवाल इकडून झाला कुठं का कापणी अहवाल तुम्ही ग्रामसेवक तलाठी वगैरे नेमले होते, कृषी सहाय्यक नेमले होते, यांच्याकडून कापणी अहवाल गेला.
ते होते विचारा ना त्यांना.
आता कापणी अहवाल हा जमा झाला कृषी अधिकाऱ्यांनी झाला, कृषी अधिकाऱ्यांनी वरती कुठं पाठवला असं म्हणतात. आता मग तिथून आणेवारी जाहीर झाली किंवा नाही झाली, कारण आता मागचा सीझन नेऊन गेला, आता पुढचा एक मिनिट, रब्बीच्या पार रब्बी संपत आला जवळजवळ, तरी अजून खरीपाचा विमा मिळाला नाही लोकांना पैसे भरून.
थांबा ना सरपंच, सरपंच 2 मिनिटं ऐका सरपंच. कापणी अहवालाचा विषय तुमचा आहे तर आता मी स्वतः शेतकरी आहे, मला मागच्या खरीपचे पैसे नाही भेटले. मी एकटा नुसता एकटा नाही आहे, मी एकटा असतो तर माझ्या बोलण्याला तुम्ही किंमत पण नसते दिली. असे किती शेतकरी आहे का त्यांना रबीचे पैसे भेटले नाही? तुमच्या काय काय आकडेवारी? मी स्वतः रबीचे तर नाहीच भेटले, माझ्याबरोबरच्या लोकांना नाही भेटले, खरीपचे पण नाही भेटले. मग जर आम्ही जर एवढा विमा जर उतरवतो, तुम्ही कधी पाहिलं का त्याच्यामध्ये असं लक्ष देऊन पाहिलं का की नाही यार लोक हे कष्टाचे एवढे रुपये, आणि तुम्ही लोकांना प्रवृत्त करता, प्रधानमंत्र्यांचा फोटो देता आणि त्या नावाखाली लोकांना विमे उतरायला लावता, आणि जर त्यांना जर रुपये जर नाही भेटत, माझ्या शेजारच्या क्षेत्रावाल्याला जर हजारानं पैसे भेटत असतील, कोणतेही महसूलचे भेटतात, आणि आम्हाला जर विमा कंपनीचे जर एक बरं महसूलच्या लोकांनी पंचनामे केले त्याचे पैसे भेटले लोकांना 2 रुपये का होईना, आणि कंपनीशी असं काय नेमकं तुमचं कृषी खात्याशी असं नेमकं काय नेमकं घडतं काय का विमा कंपनीचे पैसेच नाही भेटत आहे? त्याला विचारणा करण्याचं काम कोणाचं आहे नेमकं, शेतकऱ्याचं आहे का तुमचं आहे? तुम्ही आता फील्डवर तर मी बघतो या मॅडम कायम कंटिन्यू फील्डवर आहे, कायम त्यांचं काही ना काही चालू राहतं फील्डवर. तर तुम्ही 3 महिने 4 महिने कधी तुम्ही आम्ही दिसतच नाही. फोन करावं तुम्हाला प्रचंड राग येतो. आम्ही फक्त अवजारांचे इन्स्पेक्शन करा लोकांचे सांगत होतो तुम्हाला, फक्त अवजारांचे इन्स्पेक्शन करा, तरी तुम्हाला त्याच्यामध्ये राग येतो. काय राग यायचं काय काम आहे तुम्हाला? तुम्हाला राग येत असेल तर तुम्ही राजीनामा देऊन टाकायचा, राग यायचं काय काम आहे तुम्हाला?
तुम्हाला राग नाही आला पाहिजे. तुम्ही जर शेतकऱ्याचे पोर असाल तर तुम्हाला राग नाही आला पाहिजे. ही लेडीज असून आम्ही यांना 17 वेळेस फोन करतो, ते उचलतो फोन. तुम्हाला राग येतो ते फोन केला तर का राग यायचं काय कारण?
कुणाला मला राग येतच नाही, फक्त
भरपूर राग येतो तुम्हाला आणि
शेतकरी बोलू समोर,
उचलतेच नाही तुम्ही.
गाडीवर असल्यावर फक्त
लाईव्ह शेतकरी बोलू समोर.
तुम्ही खूप बिझी असता. 2 मिनिटं, तुम्ही खूप बिझी असता.
गाडीवर असल्यावर फक्त
कृषी
नाही नाही,
माझ्याकडनं फोन उचलला जात नाही.
मंत्री एवढा बिझी नाही राहत एवढं बिझी राहता तुम्ही कापरे साहेब. कृषी मंत्री एवढा बिझी नाही राहत एवढं बिझी राहत.
उलट मी कॉल बॅक करतो, कोणाचा आला
नाही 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 नाही.
सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ना, सगळ्या जर कार्यक्रम
कॉल पडला तर कॉल बॅक करतच असतो.
अहो तुम्ही
जर लावला असेल लोकांचा तर या माणसाने लावलेला आहे.
देवगावचे शेतकरी धारणगावला बोलू द्या त्यांच्या अवजारासाठी, कामासाठी.
पुढं
या इकडे इकडे.
हां,
आमचे रबीचे पैसे नाही भेटलेले, खरीपाचे पैसे नाही भेटलेले. आम्ही ग्रामपंचायतमधून मेल केले, पत्रव्यवहार केला.
नाशिकला गेलो, नाशिकला
तुमचं एवढं एवढं कोपऱ्यात त्या गोळे कॉलनीजवळ एक छोटासा ऑफिस आहे, तिथं कोणतरी एक पोरगा येऊन बसतो फक्त. अरे काय धंदे काय आहे? आणि कशाला प्रवृत्त करता लोकांना?
किती पैसे भरले?
किती पैसे भरले असतील आम्ही, किती पैसे? आणि ज्यांनी पैसे देऊन करून आणले त्यांचे पीक विमे मंजूर झाले. तुमचं कंट्रोलिंग कुठं आहे? कंट्रोलिंग काय आहे तुमचं त्याच्यावर? काय कंट्रोलिंग आहे तुमचं?
देवगाव एवढं मोठं आहे, तुम्ही किती दिवस देता सांगा ना महिन्यातून?
हा सांगा ना नेमकं. तुम्ही करताना काम करताना आता हे चोरी गेलं, तुम्हाला एक डेट तरी सांगता येते का किती तारखेला गेलं, काय गेलं? ते म्हणते 8 महिने झाले, तुम्ही म्हणता महिना झाला, डिसेंबरला आलो आम्ही.
नाही, आता मी तर इथं राहतो, पण माझ्या अंदाजे तुम्ही एक दिवस पण इथं नाही. म्हणजे इथं महिन्याच्या महिन्याला तुम्ही जे बोलता ना, मी येतो, मी राहिल इथं जवळच आहे, एक चक्कर सुद्धा नाही तुमचं.
आणि तुम्ही गप्पा राहशाल किंवा तुम्ही या प्रक्रियेमधून जाशाल, आमचं होणार नुकसान, आमचे व्याज आजही आम्ही 700-800 रुपयाने कांदे विकू राहिलो, आमचं वाटोळ होऊ राहिलं ना. तुमची 2 तारीख झाली, 4 तारीख झाली का तुमची पेमेंट तुमच्या याच्यावर भेटून जाणार आहे.
पगार होतो.
आम्हाला काय भेटणार आहे? आज एवढे खत तुम्हाला सांगितलं, आता सरपंचांनी सांगितलं खताचे याच्यावर काय अंकुश आहे तुमचा? केवढ्याला गोणी भेटते? 2025 रुपये, 1400 रुपये, 1800 रुपये.
1350ची गोणी ती एवढ्या एवढ्या पैशाला 2000 रुपयाला, 1600 रुपयाला.
तुम्ही करता काय नेमकं? तुम्ही करता काय? प्रतिनिधी म्हणजे शेतकऱ्यांचे प्रतिनिधी शासनाने नेमलेले तुम्ही माणसं, फील्डवर एक लेडीज काम करत असेल तर तुम्ही करता काय? काय करू राहिले तुम्ही?
काम काय करतं ते अहवाल?
खताचं कंट्रोलिंग आमच्याकडे नाही.
तुमच्याकडे नाही विषय मिटला. तुम्ही हे कंट्रोलिंग तुमच्याकडे नाही, पीक विम्याचं कंट्रोलिंग तुमच्याकडे नाही.
म्हणजे कृषी विभागात तुम्ही जबाबदारीच नाही ना?
तुम्ही मग येता कशाला या गावाला?
काम काम
तुमच्याकडे काहीच काम नाही, तुम्ही येता कशाला?
नाही, त्यांच्याकडे काम कोणतं आहे म्हणे समजलं पाहिजे ना शेतकऱ्याला.
काम काय करता तुम्ही?
तुमच्याकडे कोणतं काम आहे?
येता कशाला तुम्ही?
पोस्ट काय साहेब तुमची पोस्ट?
सुपरवायझर माझं कंट्रोलिंगचं काम आहे,
सुपरवायझर ते हा
हां, कोणत्या कोणत्या गोष्टीवर कंट्रोल आहे तुमचा, म्हणजे ठेवण्याचं काम आहे तुमचं?
मी कृषी सहाय्यकांच्याकडनं काम करून घेणे.
कृषी सहाय्यक आहे का
नाही.
ते काय ते मॅडम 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 नाही
ये सर?
नाही ते
नाही शेतकरी.
शेतकरी शेतकरी
शेतकरीचे. हां हां हां, बरं बरं. हां हां, मॅडमकडून काम करून घेण्याचं काम तुमचं आहे.
हो.
हां,
असे किती कृषी सहाय्यक आहे तुमच्याकडे?
सहा.
सहा लोकांकडून काम करून घेतात तुम्ही. खूप छान काम करून घेतात.
याचा पंचनामा आता काम करून दाखवा. याचा पंचनामा पाहिजे मॅडम. काय करायचं? पंचनाम्यासाठी फोन लावा. आम्ही तर करूच, आम्ही करूनच दाखवू, पण तुम्ही काय करणार ते आता सांगा.
तालुका कृषी अधिकाऱ्यांना बोलव ना, पंचांची जबाबदारी जो जबाबदार पर्सन त्यांना बोला ना, कोणी
कृषी तालुका कृषी अधिकाऱ्यांना.
घोटेकर, शेतकरी ज्यावेळेस त्याचं वाटोळ होतं ना, शेतकरी किंवा कोणताही घटक असो, तो कोणत्याही टोकाला जायला तयार असतो, कोणत्याही टोकाला.
जबाबदार पर्सन याच्यामध्ये?
आमचं ज्यावेळेस परिपूर्ण वाटोळ होईल ना, त्या टायमाला आम्ही सुद्धा कोणत्याही टोकाला जाऊ. असं मरणं काय, गुन्हे दाखल होऊन मरणं काय, काय काय प्रकार आहे?
हे पंचनामा करणं काही लय मोठं रॉकेट सायन्स नाही आहे, पण मला यांच्याकडून पंचनामा आत्ता पाहिजे. तर बघू आपण आता सरकारी काम म्हणतो आपण, ते 6-6 महिने चालतं, 10-10 महिने चालतं, ते मला किती वेळात होतं ना आता ते त्याच्यासाठी मी त्या इथं आलो आहे. पंचनामा पाहिजे मॅडम.
आणि एक अशी तरतूद केली पाहिलो, जर यांच्या लोकांचे जर पैसे जर नसेल भेटत ना, यांच्या पगारातून दिले पाहिजे ना.
ते दिले पाहिजे. हे चोरी गेलं ना यांच्या पगारातून दिलं पाहिजे, असं काहीतरी. तेव्हा यांचं कुठंतरी वचक राहिले नाही, फिरत राहतील. हे जर बघितलं तुम्ही काहीच नाही, म्हणजे घरचं काम असं करू का हो? हे काय तार कंपाऊंड वगैरे एवढे लाखो लाखोचे एस्टिमेट काढिता तुम्ही.
पीक विम्याचं वाटोळं करून टाकलं या 2-4 जणांनी, काही काही मजा नाही ठेवली त्या पीक विम्याचे रुपड्या नाही.
पैसे शेतकरी कोणताच रुपया भेटा शेतकऱ्याला.
बाकीच्या जिल्ह्यामध्ये लाखोनं पैसे भेटले लोकांना.
तालुका कृषी फोन लावा.
नाही, साहेबांना मग केलं होतं ते कुठेतरी मीटिंगमध्ये.
त्यांच्या कायम 12 महिने मिटिंग आहे त्यांची, 12
नाही मीटिंग चालू राहते तुमची, तुम्ही फोन लावा,
च्या ह्याच्यात मी लावलं होतं, लावलं
महिने मिटिंग आहे त्यांची,
लावा आता परत लावा ना, माझ्याशी मला बोलणं करून द्या, तुम्ही फोन लावा,
उचलला नाही.
12 महिने मिटिंग आहे त्यांची.
फोन लावा.
आणि जबाबदारी तुमची नाहीच का?
अनिवार्य महसूल विभाग जाहीर करतो.
महसूल नाही, पण ते वरती गेला का तो अहवाल गेला काय नेमकं काय तुमच्याकडे काय माहिती?
हां, नाही नाही, आता अजून पीक कापणी प्रयोग होतील मॅडम, आपल्याकडे नाही ना.
कधी करते? आणि मागचे जे झाले ते
खरीपाचं म्हणताय.
कधी व्हायची आधी?
मागच्या वेळचे दिले ना रिपोर्टचे,
खरीपाचा विचार.
कुठे शेवटचा झाला?
कोणते प्लॉट कोणते दिले,
खरीपचे केले ना प्लॉट.
शेवटचा केला होता का तुम्ही?
कुठं निवडले होते?
शेवटचा केला होता का पीक पाणी यांनी?
हो भागवतराव, कुठं निवडले होते विचारा ना त्यांना, माहित आहे का तेवढं विचारा.
कोणते निवडले दाखवा बरं, सांगा बरं कोणते निवडले होते तुम्ही?
जाऊ द्या बाकीचं.
देवगावला कुठं होता,
स्पॉट कुठं देवगावात निवडले होते?
अहो तुम्ही सांगा नेमके कोणते निवडले होते देवगावमध्ये, मंडळात कोणते निवडले होते, कुठं देवगावचे कोणते होते?
सोयाबीनचा होता ना मॅडम.
गाव जबाबदारी असेल ना वेगळी वाटून द्या.
पीक कापणी प्रयोग आहे ना, महसूल मंडळाद्वारे जबाबदारी दिली जाते, प्रयोग घेतले जातात, 12 प्रयोग घेतले जातात आणि मग ते ग्रामसेवक, तलाठी आणि कृषीला पण असतात.
हां,
आणि मग तो एकत्रित जी उत्पन्न आले तर त्याची सरासरी होऊन ती आकडेवारी वरती जाते.
काय झालं
आणि
ते गाव.
मॅडम बरं का, ऐका ना, आम्हाला 4 वेळेस ते फोन करू करून नंतर त्यांनी आमचे फोन त्या कंपनीवाल्यांनी रिजेक्ट लिस्टमध्ये टाकून दिले. आम्ही मेसेज करून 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 थकलो. आमचे 10-10 डॉकेट ID दिले त्यांना, ज्या गोष्टी लागतील त्या दिल्या. अरे आम्हाला 1 रुपया नाही भेटला ना,
150 लोक आहे, 160 लोक आहे जवळजवळ.
1 रुपया 160 लोकांपैकी 1 रुपया नाही भेटला कोणाला. आणि तुमचं बिझी शेड्यूल असणं आमच्या काय कामाचं नाही, काहीच कामाचं नाही आमच्या.
हा हॅलो, हा करतो फोन तुम्हाला, परत परत फोन करतो एक एक 15-20 मिनिटांनी फोन करतो, अर्धा तासात.
भाऊसाहेब नेमकं आपलं ते या वर्षीची आणेवारी जाहीर झाली का आपली रब्बीची?
खरीपची.
ते कोण खरीपाची कोण करते आपल्याकडे ते खरीप?
खरी खरी.
खरीप आता शेतकीवाले म्हणत्या आपलं महसूल विभाग जाहीर करतो. नेमकं आता नेमकं गेलं कोणाकडे ते प्रकरण कळणार. आता काय आलं का मागच्या वर्षी शेतकऱ्यांनी पैसे भरून विमे काढले आणि त्यांना ते विम्याचे आता जायचं कोणाकडे हाच मोठा प्रश्न पडला आहे. कारण ते त्यावेळेस शासनाने काय केलं होतं, हवामान आधारित आता विषय संपला होता आणि आता जे काय केलं जसे मंडळाचे आधी नुकसान आणेवारी निघाल त्या आणेवारीनुसार विमा मिळणार होता. आणि मग आता आणेवारी जर आता आपण कापणी अहवाल झाले सगळं जमा केलं तर त्याच्यानंतर ती कोणाकडून जाहीर होती नेमकी ती आणेवारी?
मी तुम्हाला एक थोड्या वेळात फोन करू का? नेमकं तक्रार रजिस्टर चालू आहे केसेस माझ्याकडं.
बरं ठीक आहे, तेवढं करा बरं.
करतो तुम्हाला फोन.
नेलके भाऊ साहेब होते आणि अरे आमचं झालंय बरं काम.
कोणाकडं किती
लावली ते तलाठी तात्यांनीच झालंय ना आपलं?
नाही तसं नाही.
नाही
हा एवढा प्रोसेस अशी सोपी प्रोसेस नाही ती. प्रोसेस अशी आहे, कापण्यावाला तिथून ते नाशिक जाणार आणि त्याच्यानंतर ते कापण्यावाला ते जाहीर करणार आहे. आता समजा देवगावमध्ये अक्षरशः 1000 एकर क्षेत्र पूर्ण पाण्याखाली होतं, परंतु जर तुमचं मानोरी असेल किंवा हे जर बाहेरचे शेजारचे गाव असेल ना, यांच्याकडे जर नुकसान झालं नाही तर देवगावचं नुकसान धरलं जाणार नाही, देवगावचं नुकसान धरलं जाणार नाही, अशी परिस्थिती त्यांची.
करा कॉल करा.
पण इकडं गावांची अनिवार्य यांनीच ठरवायची राहते ना, हे तलाठी वगैरे यांनी खालच्या हा कापणी अहवाल आमच्याकडे झाला, त्यांनी अनिवार्य रिपोर्ट पण बनवले.
कापण्या अहवालावर ठरणार नाही ते. कापणी अहवालावर ठरणार. ते मंडळाचं ठरणार आहे का मंडळावर ठरणार ते? आता आता मंडळामध्ये समजा 2 गावात नुकसान झालं, 10 गावात नुकसान नसेल ना, ते त्या गावाचं वाटोळं समजायचं त्याच्यामध्ये असं. त्यांचे पैसे भरले विम्यासाठी तेच तो फायदा ना त्याचे.
हे साहेब तालुका कृषी अधिकाऱ्यांना फोन लावा.
आम्ही मगाशी लावला होता.
आता लावा, मागाशी झाला, आता काळ झाला, आता लावा. एवढे शेतकरी आले का आता ते टाइम बिम खर्चून आले, करा ना फोन करा ना.
पंचनामा आजचा करावाच लागेल.
नाही नाही, मगाशी 4 वेळा केला होता तर ते मीटिंग
आता लावा ना साहेब, एक तास होऊन गेला ना, फोन लावा.
नाही उचलणार.
आम्हाला दाखवून द्या ना, उचलते नाही फोन.
अहो घोटेकर हे इतके म्हणजे त्यांना बोलण्यातच मजा नाही, त्यांच्यावर परिणामच नाही होत या कोणत्या गोष्टीच.
अहो पण मग आम्ही येडे का तुम्हाला आलो इथं घेऊन आता आले का मग?
तुम्ही ना डोकं आपता त्यांच्या पुढे परिणाम नाही होत आणि त्यांना माहिती आहे आपलं कोणीच काही करत नाही.
नंबर घेऊन दुसऱ्या मोबाईल.
हा काहीच नाही करत, त्यांना माहिती आहे.
तालुका हा नंबर द्या आम्हाला, नंबर द्या, नंबर द्या त्यांचा तालुका कृषी अधिकारी.
ते इथून 1 किलोमीटर गेले विसरून जाते, त्यांना काय घेणं नाही या गोष्टीशी.
कुठले साहेब तुम्ही?
ते पुन्हा साईडचे येते.
नाही माहिती कोणी.
94 0 025 64.
94 31
94 0
0 25
0 25 64 94 0 31 0 25 64.
25
बैरागी साहेब का?
नाही नाही
सरपंच तुम्ही लावा.
हे भेटले होते.
दाखवून द्या रे ते नंबर, फोन उचलता का नाही दाखवून दे.
आता मीटिंग मध्ये होते साहेब.
नाही नाही तुमच्या मिटिंग चालू राहते.
नाही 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 तुम्ही फोन लाविला ना आता, आता उचलते का बघू ना तुमचं.
नाही, आम्ही लावले होते मॅडम.
शेतकऱ्यांचा उचलीचा
साहेब नमस्कार.
तुम्हाला यापूर्वी तुमचे मंडल अधिकारी कापरे साहेबांनी फोन केला का 5-6 वेळेस?
काय विषय होता बोला?
साहेब, आम्ही इथं ते हवामान केंद्र आहे ना तुमचं देवगावचं, ते चोरी गेलेलं आहे आणि त्या संदर्भात जवळजवळ एक दीड तासापासून इथं उभे आहेत आम्ही सगळे. तर त्याचा पंचनामा होणं अपेक्षित होतं.
विमा कंपनी विमा
विमा
नाही करता येणार, ती कंपनीचे लोक.
हां, कंपनीचे करतील, पण त्याच्यासाठी तुम्हाला फोन करत होते ते. त्यांचं म्हणणं असं आहे की मी त्यांना 4 वेळेस फोन केला साहेबांना, पण ते काय मीटिंगमध्ये असल्यामुळं माझे काही फोन नाही उचलत नाही.
माझी मीटिंग चालू.
बरं, मग नाही नाही, कंपनीचे नाही तिथं लोक.
कंपनीचे लोक आलेत का?
आता याच्यासाठी काय केलं पाहिजे? 3-4 लाख रुपयाची मालमत्ता चोरीला गेली, काय केलं पाहिजे?
ती कंपनी ठरवेल ना, ज्या कंपनी.
बरं, उद्या अवकाळी पाऊस झाला तर कंपनी ठरवेल का मग?
आमच्या शासनाला आपण कळवले पाहिजे.
आणि झाला गारपीट झाला, आता 2 तारखेला पाऊस सांगितलेला होता.
आपण निभावलेला आहे बरं का.
साहेब ऐका ना, ऐका ना, ऐका ना, उद्या गारपीट झाली, 2 तारखेला पाऊस सांगितलेला आहे. इथं जर हवामान मापकाचं जर
माझं काम मी प्रॉपर केलेला आहे, एक लक्षात.
आणेवारीचा विषय.
अहो, आणेवारीचा विषय येतो ना, आणेवारीचा सुद्धा तेच विषय ना साहेब. आजचा पंचनामा झाला पाहिजे ना साहेब.
माझं काम मी एकटी योग्य केले.